श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे वीस फेब्रुवारीचे प्रवचन कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वागेल जो जनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवून खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदी न रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिडे भगवंतापाशी रहावे रात्रंदिन आज सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुःखास न उरावे जाण धन्य त्याची जननी ज्याने राम आणीला ध्यानी मनी रामाविण दुजे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्ता सुखे आयुष्य घालवावे त्याचे सानिध्यात त्याचे व्यवहार हेच खरे साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागणे साचे अशाच नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण व्हावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाई दुजे मनात न आणावे काही आता न सोडावी हरी चिकास होऊन जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार आज ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापाई तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सोयरा सखा तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी याहून दुजा विचार मनात नाणे श्रीराम समर्थ आता सांभाळावे सर्वांनी आपण रामावेण जाऊ न द्यावा क्षण श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज के जय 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 रघुवीर समर्थ